वन्य प्राण्यांच्या जगाबाबत कायमच कुतूहल राहिलं आहे. त्यांची शिकार करण्याची पद्धत आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. जीवनचक्र चालू राहण्यासाठी प्रत्येक प्राणी एकमेकांवर अवलंबून असतो. सर्वसाधारणपणे अजगर सात ते आठ फूट लांब असतात. सोशल मीडियावर या संदर्भात अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात, जे व्हायरल देखील होतात. सध्या एक असाच व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या धक्कादायक व्हिडिओमध्ये एक हरिण अजगराच्या तावडीत सापडल्याचे दिसत आहे. रस्त्याच्या मधोमध अजगरानं एका हरणाला असं काही विळखा घातला आहे की तो त्यामधून सुटूच शकत नाही. निर्जन रस्त्यावर एक हरिण फिरत असताना या अजगरानं त्याला लक्ष्य केलं आणि आपलं भक्ष्य बनविण्याच्या विचारानं त्याला घेरलं देखील. अजगर विषारी नसला तरीही त्याचा अवाढव्य आकार आणि प्राणी गिळण्याची सवय त्यामुळे त्याची भीती वाटते. असं म्हणतात की अजगराच्या विळख्यात सापडलेल्या प्राण्याची सुटका करणं फार कठीण काम असतं. मात्र एकाने हे शक्य करून दाखवलं आहे. त्यानं अजगराच्या तावडीतून हरणाची सुटका केली आहे. हरणाची अजगराच्या तावडीतून कशी सुटका केली ते जाणून घेऊया. अजगरानं हरणाला विळखा घातला होता ते पाहताच अचानक एकानं हरणाला वाचवण्यासाठी झाडाच्या फांदीनं अजगरावर हल्ला करायला सुरुवात केली. अखेर घाबरून अजगर हरणाला मागे सोडून पळून जातो. मग हरणही कसातरी जीव वाचवून तिथून पळून जाण्यात यशस्वी होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी कमेंट्स केले आहेत. त्यातील एका युजरने लिहिलं, निसर्गाच्या सानिध्यात कधीही येऊ नये. हे एक नाजूक संतुलन आहे ज्यामध्ये छेडछाड केली जाऊ शकत नाही. दुसऱ्या युजरने लिहिलं, हे खूप गुंतागुंतीचं आहे. आता अजगराला उपाशीच राहावं लागेल. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.